गोव्यात भर रस्त्यावर वाहतूक पोलिसांशी भांडण करणाऱ्या आलिशान कार मालकाला हे भांडण चांगलंच महागात पडलंय. मी वाहतुकीचे नियम मोडले असतील तर दंडाची पावती माझ्या घरी पाठवा, मी कितीही दंड भरायला तयार आहे, अगदी एक कोटी सुद्धा, असं सांगत या कार मालकानं भांडण केलं होतं. याच प्रकरणात आता न्यायालयानं त्याला तब्बल दोन महिने जिल्ह्यात कुठेही दिसता कामा नये असा आदेश जारी केला आहे. म्हणजे त्याला उत्तर गोव्यातून तडीपार करण्यात आलंय. याच विषयाची सविस्तर माहिती देणारा हा खास वृत्तांत. तारीख सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, स्थळ मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील पेडे जंक्शन. म्हापशाच्या कामरखाजन भागात राहणारा दत्तराज रावजी तुयेकर हा त्या दिवशी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास अलिशान कार घेऊन पेडे जंक्शनवर पोहोचला होता. याच जंक्शनवर म्हापशाचे वाहतूक police निरीक्षक मार्लन डिसोजा वाहतूक कोंडी सोडवण्यात गुंग होते. इतक्यात एक चालक सीट बेल्ट न लावता कार चालवत असल्याचं त्यांना दिसून आलं. त्यांनी लगेच कार बाजूला करण्याची सूचना केली आणि लायसन दाखवण्यास सांगितलं. या कारणानं तुयेकर याला राग आला. आता वाहतूक police खातं ऑनलाईन झालंय. त्यांच्याजवळ प्रत्येक वाहनाचा डाटा असतो. एखाद्या वाहनाच्या क्रमांकावरून त्या वाहनाची सर्व माहिती त्यांना मिळते. त्यामुळं एखाद्या चालकानं वाहतूक नियम तोडले तरी कार अडवण्याची गरज नाही, त्याला घरपोच दंडाची पावती पाठवता येते. मग तुम्ही माझी कार का अडवली, मी लायसन दाखवणार नाही असं सांगून तुयेकरनं पोलिसांसोबत भांडण सुरू केलं. तसंच तुम्हाला किती लाच पाहिजे, एक लाख, दहा लाख, पन्नास लाख का एक कोटी, किती पाहिजे तेवढी सांगा, मी द्यायला तयार आहे, पण माझी गाडी अडवण्याचा तुम्हाला अधिकार नाही, असा युक्तिवाद त्यानं सुरू केला होता.
कितले फायन ते मशिनार कळटलें तुका.
तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार, दोन लाख, धा लाख, एक करोड.
फायन फायनीचें हांव कांय म्हणना, हांव तुका सांगता लायसन्स दाखय. हांव तुका सांगता लायसन्स, हांव सांगता तुका सीट बेल्टाचेर तूं म्हाका लायसन्स दाखय, तुका हांव फायन दिता विदावट सीट बेल्ट.
कितली फायन घालता सीट बेल्टाक तूं? कसली फायन घालता? घाल तूं, घाल धाड फायन.
लायसन्स दी, लायसन्स दी, लायसन्स दी तूं,
घाल फायन. फायन घालता म्हाका?
लायसन्स दी रे,
कसली फायन घालता रे तूं?
लायसन्स दाखय, लायसन्स दाखय, लायसन्स दाखय, वय License दाखय, yes License दाखय, लायसन्स दाखय म्हाका.
कसली फायन घालता तूं? वळखता रे म्हाका? तूं साहेब जाता जाला. Listen sir, you remove that uniform, no, come in front of me. Okay? आतां युनिफॉर्म घालून म्हाका तूं शाणपणां सांगू नाका.
You have done a violation, you are not wearing seat belt.
What violation I have done? What violation I I am coming outside. I am coming outside.
Come out. भायर यो.
भायर येता.
या प्रकरणी वाहतूक police निरीक्षक डिसोजा यांनी अठरा फेब्रुवारीला तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची दखल घेऊन म्हापसा पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या एकशे बत्तीस, एकशे सव्वीस, तीनशे एक्कावन्न, एकशे पंचवीस आणि मोटार वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याण्णव ब, एकशे बावीस, एकशे चौऱ्याऐंशी ई आणि एकशे एकोणऐंशी अंतर्गत गुन्हा नोंद केला होता. याची माहिती मिळताच संशयित कार चालक तुयेकर यानं अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला.
या अर्जावर उत्तर goa जिल्हा आणि सत्र न्यायालयात दोन्ही बाजूंनी युक्तिवाद झाले. शेवटी न्यायालयानं पोलिसांचा युक्तिवाद ग्राह्य धरून तुयेकरला दोन महिने जिल्ह्यात कुठेही दिसता कामा नये असा आदेश जारी केला आहे. तसंच पन्नास हजार रुपयांच्या वैयक्तिक हमीवर त्याला सशर्त अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. यामध्ये सात दिवस police स्थानकात हजेरी लावणं आणि पासपोर्ट जमा करणं अशा अटींचा समावेश आहे. तेव्हा तुम्हाला देखील वाहतूक पोलिसांनी अडवलं तर त्यांच्याशी भांडण करू नका, नाहीतर तुम्ही देखील त्रासात पडाल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.